नमस्कार मित्रांनो, पी एम किसान व नमो सन्मान योजनेसाठी शासनाकडून निय नवीन नियमावली लागू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये वारसा हक्क वगळता ज्यांनी दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी केली असेल, तर त्यांना शेतकरी म्हणून या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच पी एम किसानसाठी नोंदणी करताना पती, पत्नी, मुलाचे आधार कार्ड जोडावे लागणार आहे. सातबाऱ्यावर नाव असणाऱ्या एकाच व्यक्तीला या दोन्ही योजनेचा लाभ मिळणार आहे. शासनाच्या नव्या नियमानुसार नावे वगळण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. केंद्र शासनाने दोन हजार एकोणीसमध्ये शेतकऱ्यासाठी पी एम किसान सन्मान योजना सुरू केली. या योजनेतून शेतकऱ्याला वर्षाला तीन हप्त्यात सहा हजार रुपये दिले जातात. तसेच आता महाराष्ट्र शासनाने ही नमो महासन्मान योजना सुरू केलेली असून, राज्य शासनाकडून राज्यातील शेतकऱ्यांना वर्षातून तीन हप्त्यात सहा हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेसाठी शेतकरी म्हणून कुटुंबातील पती पत्नी यापैकी एकाला व दोन हजार एकवीस पूर्वी जमीन नोंद असेल, तर अठरा वर्षावरील मुलाला लाभ घेता येतो. पण काही पती पत्नी व दोन हजार एकोणीस नंतर जमीन नावावर झालेले, तसेच माहेरकडील जमीन नावावर आहे म्हणून पती पत्नी अर्ज नोंदणी करून या योजनेचा लाभ घेत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आलेले आहे. त्यामुळे आता पात्र लाभार्थी शेतकऱ्याचे निधन झाले असेल, तरच वारसा हक्काची जमिनीची नोंद झाली असेल, त्या पती पत्नीपैकी एकच या योजनेसाठी पात्र असणार आहे. शिवाय सरकारी अथवा निम्म सरकारी नोकरीत असेल अथवा कर भरत असेल, म्हणजे जी एस टी भरत असेल, तर अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.